नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट आहे लबाड शिकारी आणि पक्षाची. एक पारधी अरण्यात पक्षी धरण्यासाठी जाळे लावत असताना जवळच झाडावर बसलेला एक पक्षी त्याला विचार विचारू लागतो, अरे हे तू काय करत आहेस? यावर पारधी म्हणतो, पक्षाला ते सर्व खरे वाटले व पारध्याच्या जाळ्यात जाताच तो त्या जाळ्यात शिरला व अडकला. ते पाहून बरेच पक्षी जमा झाले. तेव्हा त्यांना सर्वांना त्यांनी सावध केले. तो सांगू लागला, यात मी फस. काही वेळाने पारधी येताच तो पक्षी त्याला म्हणाला, अरे लबाडा, तू मला फसवलंस, पण तुझ्या या सुंदर शहरात आता एकही पक्षी राहणार राहायला येणार नाही, याबद्दल खात्री असू दे. तर मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की लबाड लोकांची लबाडी जोवर लक्षात येत नाही तोवर ते दुसऱ्याला फसवू शकतात, पण लबाडी उघडकीस आली की लोक त्याच्या वाऱ्यालाही उभं राहत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा व लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.